नमस्कार. मालवण नगर परिषदेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 7 वर यंदा विशेष लक्ष होतं. या प्रभागात मालवण शहरचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगर परिषद राजकारणातील दिग्गज अशी ओळख असलेले माजी नगराध्यक्ष सुदेश सुबोधराव आचरेकर हे निवडणुकीत अपक्ष म्हणून उभे होते. सुदेश आचरेकर यांची कामगिरी तीव्र दडपणाखाली आणखीन बहरते असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज होता. सुदेश आचरेकर यांच्या विजयानंतर त्यांचा शहरचा राजकीय अभ्यास तसंच राजकीय राजनीतिक दिग्गजता याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला आहे, अशी प्रतिक्रिया सध्या राजकीय विश्लेषकांमधून व्यक्त होते. 21 डिसेंबरला विजयानंतर प्रभाग क्रमांक 7चे नूतन नगरसेवक सुदेश आचरेकर यांची प्रतिक्रिया काय होती ती पाहूया.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये माझी 7वी टर्म ही माझ्या सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी केलेले मला सहकार्य, केलेलं मदत, अतिशय अटीतटीची लढत ह्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये माझे सर्व मित्रपरिवार, माझ्या मतदारसंघातले सर्व मतदार बंधू भगिनी, त्याचप्रमाणे माझी पत्नी श्रीमती सन्माननीय स्नेहा आचरेकर, त्याचप्रमाणे माझ्या कैलासवासी सुबोधराव आचरेकर यांची पुण्याई, कैलासवासी दादा आचरेकर यांची पुण्याई आणि त्याचप्रमाणे माझे सर्व या ठिकाणी सहकारी, माझ्या साहिल आचरेकर असू देत, सतीश आचरेकर, रोहन आचरेकर, आनंद आचरेकर, योगेश आचरेकर, दिनेश आचरेकर, माझे मोठे बंधू सुहास आचरेकर आणि सुजित आचरेकर आणि ह्या सर्व मित्रपरिवार, बाबा जोशी असू देत, जोशी कुटुंब असू देत, त्याचप्रमाणे चव्हाण कुटुंब असू देत, उदय चव्हाण असू देत, विजय चव्हाण असू देत, सर्व कुटुंब, मोहसिन मुजावर, मुस्लिम कुटुंब, मुस्लिम आपल्या मोहल्ल्यामधील सर्व मुस्लिम बांधव आणि संपूर्ण ख्रिस्ती बांधव, त्याचप्रमाणे सर्व लोकांनी मला जे आनंदानं आणि प्रेमाने भरभरून दिलं आणि त्यामुळेच आज हा माझा विजय या ठिकाणी सुकर होऊ शकला किंवा विजयी झालो. हे संपूर्ण मालवण शहरामध्ये हा प्रभाग क्रमांक 7मध्ये असं विशेष लक्ष होता आणि त्यामुळे ही लढत अटीतटीची होती आणि अटीतटीच्या लढतीमध्ये आज राष्ट्रीय पक्षांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. राष्ट्रीय पक्षाकडे कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नव्हतं आणि त्यामुळे ते भाडोत्री नेतृत्व घेऊन या ठिकाणी लढत देण्याचा प्रयत्न केला आणि स्थानिक नेतृत्व गेले जवळजवळ 10 वर्ष आणि त्याच्या अगोदर जवळजवळ 15 वर्ष माझ्यासारख्या एक कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या आणि प्रामाणिकपणानं भारतीय जनता पार्टीचं, त्याचप्रमाणे आदरणीय राणे साहेबांचं अशा पद्धतीचं मी काम केलं होतं गेले 25 वर्ष. पण सातत्याने माझ्यावर अन्यायच करत आलेले आहे हे राणे कुटुंब. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी BJPने सुद्धा माझ्यावर पूर्णपणे अन्याय केला. परंतु आज मालवण शहरामधून आज BJPला हद्दपार व्हावं लागलं, याचं कारण भाडोत्री आणले लोक. ही भाडोत्री लोक जे पक्षामधून दुसऱ्या पक्षामधून आपल्या पक्षामध्ये आले, ते स्वतःचं फक्त निवडणूक फक्त माहिती आहे, दुसऱ्याला मदत करणं हे त्यांना माहिती नाही आहे. ते स्वतःच गद्दार असलेले लोक, कारण एक पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात अशा पद्धतीची जी गद्दार लोकं होती त्यांच्याकडे सूत्र हातात गेली. जी मालवण शहराच्या बाहेरील लोकं होती त्यांच्याकडे सूत्र हातात गेली. त्यामुळे BJPकडे मालवण शहरामधील नेतृत्व नव्हतं आणि त्यामुळे BJP पूर्णपणे बॅकफूटवर गेली आहे. आणि मालवण शहराने हा संपूर्ण या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि एकंदरीत तुम्हाला माहिती आहे की माझा जो विजय आहे तो नेत्रदीपक विजय आहे. माझ्या संपूर्ण कुटुंबाचा आणि माझ्या संपूर्ण शहरातील नागरिकांचा माझ्यावर असलेला विश्वास, त्याचप्रमाणे माझ्या प्रभागातील माझे सर्व ज्ञाती बांधव आणि सर्व परिवाराने माझ्यावर भरभरून केलेलं प्रेम आणि ह्यामुळे मी या ठिकाणी निवडणूक जिंकू शकलेलो आहे. आणि त्याचबरोबर आज BJPला त्यांची योग्यता कळलेली आहे आणि BJPला समजलेलं आहे की नेतृत्व अभाव असेल आणि जर चुकीचं नेतृत्व दिलं गेलं. आज तुम्हाला सांगा, आरक्षण हे पूर्णपणे आरक्षण OBCसाठी होतं, परंतु मराठाला या ठिकाणी सीट दिली गेली, ह्याच ठिकाणी BJPचा खात्मा झालेला आहे. आणि त्याचमुळे मराठ्याला सीट दिल्यामुळे संपूर्ण लोक चवताळून उठले आणि OBC समाज संघटित झाला आणि OBC समाजाने भरभरून अशा पद्धतीचं मत देऊन एक ममता वराडकरांना निवडून दिलेलं आहे. आणि खरोखरच या ठिकाणी मला पुन्हा असं सांगावं असं वाटतं की BJPने याचं आत्मपरीक्षण करावं, BJPच्या नेतृत्वाने आत्मपरीक्षण करावं की भाडोत्री लोकांना आणून मतदान जिंकता येत नाही, मालवण शहर जिंकता येत नाही, सिंधुदुर्ग जिंकता येत नाही, हे पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे.